नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी चाललोय माझ्या मामाच्या घरी. खरं तर आज मामाच्या घरी माझ्या मामाच्या मुलाला मुलगा झालाय, त्यानिमित्त बारसा आहे. तर मी आईसोबत जातोय आणि विहाला देखील घेऊन जायचं होतं, पण विहाला आता मम भरवायची आहे ना.
हम्म.
विहा, विहा तर बघत पण नाही. विहा, हे विहा, काय असं कर, असं कर, असं कर, टाटा कर, टाटा कर,
टाटा कर, टाटा कर बाय.
टाटा. विहा हळूहळू आता बोलायला लागली आमची. विहाने नमन बघितलं है ना.
बाय हे कोण? मी कोण?
हां, सगळं पाठ आहे. आई
हे कोण? हे काय? हे काय?
काय हे फुई <laughs>
आणि हे काय? काय ते? पान.
पान ट्रेनिंग चालू आहे. पंडू आलाय आमचा, विहा वाकून बघते है ना, आमची छोटी. हाय, काय बुबू आला, बुबू आला.
बुबू आला.
तिला स्पेशल इकडे थोडीशी माती आहे ना, म्हटलं मातीमध्ये खेळू दे. पंडू इकडे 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 ये, आमची बाय बोलवते. ये ये ये. ॲक्च्युली इकडे इकडे पिंपळ आहे ना, पिंपळाच्या सावलीमध्ये बसवलं विहाला. थोडंसं इकडे माती वगैरे आहे तर तो खेळू दे म्हटलं, मातीमध्ये मुलांना खेळवलं पाहिजे है ना.
हो,
काय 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 किती मस्ती माझ्या बायची, किती मस्ती, किती मस्ती येते माझ्याबरोबर. हा, अरे अरे अरे, सावकाश सावकाश सावकाश.
वरती चढते.
आता कॅमेरा बाय, कॅमेरा बाय, कॅमेरा लावत लावत. अरे बापरे, ए ए ए ए ए, नाही नाही नाही, माझं आहे, माझं आहे, तुला वेळ आहे अजून कॅमेरा.
ए
नाही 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 नाही. अच्छा इथे धर ना मग, इथे धर, इथे धर, इथे धर, खाली धर, खाली धर. विहाला कॅमेरा पाहिजे, धर. हा, बारशाची गाणी ऐकायला येतात. I think पाळण्यात घालून झालं असेल की नसेल माहीत नाही. आईला थोडा उशीर झाला तयार व्हायला, <laughs> मी पटकन तयार झालेलो. आता झटपट जाऊया. चालत चालत हार्डली 10 मिनटं लागतात. आमचा मामा आमच्या वाडीतच असल्यामुळे <laughs> तसं काय फार असं लांब नाही. आता आईला गाडीवरून घेऊन गेलो असतो. चला मंडळी, चला मामाच्या घराजवळ पोचलो आहे. स्पीकर लागलाय छानपैकी, गाणी मस्त आहेत बारशाची. हा हा, वातावरण निर्मिती काय म्हणतात ना ते, हे स्पीकर छोटे छोटे म्हणजे म्हणतात ना कर्ण वगैरे लावतात त्यानेच होते आणि अशा गाण्यांमुळे होते.
बरं इकडे बघा, बाळाचे वडील आहेत आमचा पक्या दादा, त्याच्या मुलाचा बारसा आहे. अभिनंदन. गडबडीत आहे, हात पण ओले आहेत, गडबडीत आहे, काही गडबड आहे. चला, हे आमच्या मामाचं घर आहे. खरं तर या घरांमध्ये ना जवळजवळ बरीच कुटुंब राहतात. आता इकडे आतमध्ये खोल्या आहेत तर वेगवेगळी कुटुंब आहेत, म्हणजे सगळेच भाऊ आहेत परस्पर. चला आतमध्ये जाऊया, जरा मामीला पण भेटूया. तर बघा मंडळी, हे बघा अशा खोल्या आहेत इकडे. हे बघा, ही पण आमच्या मामी चहा वाटते. आज आमच्या मामीच्या घरी बरेच नातेवाईक आलेत. आमच्या मावशीपासून आमची छायाताई पण आले. गडबड आहे नुसती, आपण बाहेरच थांबूया. मामी झाली काय तयारी? आता बघा, ही आमची आहे ना रंजाताई आहे. बघा रंजाताई, हे आमची ताई, मामाची मुलगी. आणि पक्यादा आता सगळंच वन मॅन सगळं सांभाळतोय. स्पीकर पण त्यानेच लावलाय, डेकोरेशन पण पक्यादा तू एकट्यानेच केलंयस?
हा, स्वतः केलंय सगळं सजावट.
अरे वा, जबरदस्त जबरदस्त. कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतोस कशी कामं घेतोस का डेकोरेशनचे? नाही ना. <laughs> चालू करा. बघ किती छान केलंय, खरं तर खूप छान केलंय, भारीच. ताई गाडी भेटली का यायला लवकर? हा, छायाताईने आले ना? छायाताईने आले ना? बरोबर. चला आता गडबड आहे सगळी. मामी पण धावते आमची. बघा, आले आले आमची मामी आम्हाला चहा द्यायला आले. मामी चहा आता दुपार झाले, पण पाहुण्यांना आल्या आल्या चहा देतात. आपण थोडीशी घेऊया, 3:45. चला मंडळी, आमची सुशा मावशी आली. मावशी गाडी वगैरे भेटली ना? गाडी भेटली ना वेळेत? पोचलेच ना व्यवस्थित? मंडळी चला, रांगोळी वगैरे काढायला सुरुवात झाली. बबली रांगोळी काढते बघा, एक्सपर्ट आहे, पटापट काढते. आणि इकडे डेकोरेशन तर आपल्या पक्यादादानेच केलं. बरं, मी माझ्या मामांना कधी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. हे आमचे मामा, आईचे मोठे भाऊ गोपाळ मामा, यांच्याबद्दल कधीतरी मी व्हिडिओमध्ये नंतर सांगेन. खूप चांगले एक्सपिरियन्स आहेत यांच्यासोबत माझ्या लहानपणाचे, मी नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये शेअर करेन. चला मंडळी, आताच पाळण्यात घालण्याची फॉर्मॅलिटी कंप्लीट होते. आणि इकडे लाईव्ह कोण आहे? आदू आहे ना? आदू आणि समूह. बघा इंटरनेटच्या माध्यमातून.
घुगऱ्या खायला या साईश, हे घे घुगऱ्या खा, घुगऱ्या खा घुगऱ्या. छायाताईची गाणी संपली, आता आमच्या रंजाताई आहे ना ते गाणं गायला लागलं. आमच्या छायाताईचा आणि रंजाताईचा ना आवाज अप्रतिम आहे. ते हे बघा दीदी, बाळाची मोठी दीदी. बाळाचं नाव आता अनाऊन्स करतायत कियांश. ऐकतोय. वा वा, काय नाव घेतलंय तुम्ही, कियांश, छान नाव आहे. वा. चला मंडळी, बारसं तर झालं. खरं तर पाळण्यात आहे ना काही एक महिना अगोदरच घातलेलं, पण आता सगळ्याच पाहुणे मंडळींना किंवा नातेवाईकांना आपण निमंत्रण करून असं म्हणतो ना, एक स्पेशल कार्यक्रम ठेवतो, तर त्याच पद्धतीने खरं तर हे समारंभ केला आहे, नामकरण विधी ठेवला आहे. ऑलरेडी बारसं तर झालेलंच होतं, पण आता बघा सगळे नातेवाईक आले आहेत. हे सगळ्यांना वाटलंच काय? तू खाल्लंस ना? तू दादा काय, दादा ना, मोठा दादा, मोठा दादा ना तू, काका नाही ना?
पण दादा ना याचा बाळाचा कियांचा, हा मोठा दादा, आणि हा अजून एक मोठा दादा. गावाला मंडळी कोणी अशी जुनी मंडळी भेटली ना बऱ्याच दिवसांनी की अशी गाठभेट होते बघा, एकदम मिठी मारून. मग कोणी जुन्या मैत्रिणी असू दे, काकी मावशी आत्या असू दे, बघा अशी गाठभेट होते, अशी भेट होते. ही खरं तर गावाकडची माया आहे. आमची ताई कदाचित त्यांना बऱ्याच दिवसांनी भेटली. हे बघा आमच्या सगळ्या मावशी वगैरे आहेत, त्या बसल्या आहेत. इकडे आमची सुशा मावशी आहे, आमची शैला मावशी आहेत. पाय दुखताय तुमचे? मावशी गाणं नाही म्हटलंस तू? सुशा मावशी म्हटलं ना दोन तरी, मग आवाज खणखणीत आला ना आता पाळण्यात घालून झाला ना कार्यक्रम.
म्हातारं झाले तरी.
आता काय जेवण आहे? बरं, तू राहणार आहेस ना? मंडळी बारसं तर झालं आणि मस्तपैकी आता अंगणामध्ये पंगत लागले जेवणाची. लहान मुलं, नातेवाईक सगळीच मंडळी जेवायला बसली आहेत. जबरदस्त. बघा छोटूशी कियांशी दिदी, दोन्ही दिदी एकदम तिला बाळगतायत, पाळणा हलवतायत. गाणं येतं तुला? गाणं बोल. चला मंडळी, आताच बारशाकडून घरी आलोय आणि सोनाली वाट बघते. खरं तर बाय घरी मस्ती करत होती आणि तिला थोडीशी भरडी वगैरे भरवायची होती, तेव्हा मग आई वगैरे तयारी सगळा गोंधळ पडाला, त्याच्यामुळे बायला आणि सोनालीला घेऊन जाता नाही आला. सोनाली वाट बघते. विहा कुठे आहे? अरे माझी बाई, माझं पिल्लू पिल्लू. चला मंडळी, फायनली घरी आलोय. संध्याकाळ झाली, विहाने वगैरे छान अशी आंघोळ केली आहे. खरं तर उद्याची थोडीशी तयारी आहे. उद्या खरं तर अयोध्येमध्ये श्री रामप्रभूंच्या मूर्तीची स्थापना होणार आहे किंवा ते मंदिराचं नवीन म्हणतात ना, नवीन बांधलं आहे, तर त्याचा सगळाच समारंभ होणार आहे. तो देखील आपल्याला टीव्हीवरती पाहायचा आहे, तर त्याच्यासाठी टीव्हीचा रिचार्ज वगैरे करायचं आहे झटपट, as soon as possible. So मंडळी, आजचा बारशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजचा डेली व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ आपण आजच पब्लिश करतोय 8:30 वाजेपर्यंत. I hope तो हा व्हिडिओ आजचाच आज आपण शूट केला आहे आणि आजच पब्लिश करतोय. वाजलेत बरोबर 7:45, बघूया अपलोड झाला लवकर तर तुम्हाला तो पाहायला मिळेल. म्हणजे मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना सांगा की सबस्क्राईब करायला कोकण संस्कृतीला. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. किंवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.